गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. रॉंग साईडनं गाडी चालवून ट्रॅफिक जाम करणाऱ्यांवर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी कारवाईचा बडगा उगारलाय. नगर मनमाड महामार्गावर राहुरी फॅक्टरी या ठिकाणी सुट्टीच्या काळात वाहतूक ठप्प होत असल्यामुळं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतो, तर रॉंग साईडनं गाडी चालवणाऱ्यांमुळं या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. अशा बेशिस्त वाहनचालकांवर शनिवारी 10 मेला दुपारी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी कारवाई केली आहे. त्यामुळं स्थानिक नागरिकांनी या कारवाईचं कौतुक केलं आहे.
वारंवार वाहतूक जाम होत असते आणि त्या वाहतूक जाम विशेषतः शनिवार रविवार जी होते त्याच्यामध्ये असं निदर्शनात आलेलं आहे की रॉंग साईड चालणारी जी काही वाहन आहे त्याच्यामुळे ते जामिंग होतं. त्यामुळे आज दुपारी आम्ही 1:30 वाजता दोन वाहनं जी रॉंग साईड येत होती आणि त्याच्यामुळेच नेहमी नेहमी वाहतूक जाम होत असल्यामुळे त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट 184, 122, 177 प्रमाणे कारवाई केलेली असून सदर सेक्शनमधील 184 धोकादायक पद्धतीने वाहन चालवल्याचे असल्याने सदर चालकांना माननीय न्यायालयात पुढील कारवाईकरता पाठवण्यात आलेले आहे. मोटर व्हेकल ॲक्ट 184 नुसार धोकादायक पद्धतीने रॉंग साईड वाहन चालवणाऱ्या चालकावर किमान 1000 ते 5000 रुपयापर्यंतचा दंड तसेच 6 महिने ते 1 वर्षापर्यंतचा कारावास अशा शिक्षा होऊ शकतात किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. तरी आम्ही मान्य न्यायालयाला त्याबाबत विनंती करत आहोत. मुळातच शिस्तीत वाहन चालवलं, रॉंग साईड चालवलं नाही तर वाहतूक जाम होण्याचा काही प्रश्नच नाही. परंतु शिर्डी शनी शिंगणापूर जाणारे जी काही वाहन चालक ती बऱ्याच वेळी त्यांच्या ज्या ग्राहकांना असलेली घाई, रेल्वे स्टेशन, विमानतळावर जाण्याची घाई असं कारण सांगून रॉंग साईड घुसतात. त्यामुळे आम्ही सदर जे काही वाहन चालक आहे त्यांच्यावर आता यापुढे नेहमीच रॉंग साईड चालवणाऱ्या वाहनांवर कारवाई करणार आहोत.
जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्वतः रस्त्यावर उतरून वाहनांवर कारवाई केली. तर यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी विरुद्ध दिशेने वाहन चालवून वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या दोन वाहनांवर कारवाई केली आहे. या दोनही वाहनांवर दंडात्मक कारवाईचं चलन फाडून दोनही वाहन चालकांना न्यायालयामध्ये हजर केलं गेलंय. याबाबत न्यायालयाच्या आदेशानुसार दंड अथवा शिक्षा सुनावली जाईल असं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी सांगितलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, सूरज गायकवाड, संतोष ठोंबरे, सोमनाथ जायभाय आणि गणेश सानप यांनी केली आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Fine भरायला तयार नसेल
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.